हॅलो, नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? नमस्कार. थोडासा लाईटचा इश्यू होत आहे. नमस्कार, मी RAVI S MAN चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. पटपट लावूया, जे की गणपती बाप्पा सगळीकडे पूर्ण विराजमान झाले असेल, संपूर्ण देशामध्ये विराजमान झाले. तर कमेंट करा मित्रांनो. खूप दिवसानंतर आज संध्याकाळी लाईव्ह आलोय मी. थोडा लाईटचा प्रॉब्लेम इथं. गणपती बाप्पाची तयारी वगैरे कशी झाली मित्रांनो? तुमच्याकडे पाऊस होता का काल? आमच्याकडे थोडा म्हणजे भुरभुर झाली आहे. तुमच्याकडे? पटपट लावूया मित्रांनो, कमेंट करा. कमेंट केल्यानंतर समजेल की कुठून व्हिडिओ बघतायत. पटपट कमेंट करा मित्रांनो. जे की आमच्याकडे काल गणपती बसण्याच्या टायमिंगला 8-8:30 दरम्यान पाऊस नाही आला, पण सगळं दुपारा भरपूर पाऊस आला, जे की आम्ही गणपती यांना आणायला गेलतो दुपारच्या वेळेस, तेव्हा पण आपण लाईव्ह गेलतो. वैजापूर या ठिकाणी गेलतो आपण गणपती आणायला. चला मित्रांनो, हळूहळू नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. जे की माझं नाव रवी आहे, मी एक शेतकरी मुलगा आहे. तुम्ही कमेंट करा मित्रांनो, कुठून व्हिडिओ बघतायत.
जे की तुमच्याकडे गणपती विराजमान झाले आणि कशी तयारी चालू आहे. आमच्याकडे भरपूर मी जे की चॅनलवरती ब्लॉग पण टाकला आहे. काल आम्ही आमच्या गावातले मित्रमंडळ म्हणजे आपले मित्र, आपले गल्लीतले मित्रमंडळाने आम्ही गणपती बसवला आहे, जे की आज ब्लॉग पण टाकला आहे त्याच्यावरती मी शॉर्ट ब्लॉग म्हणजे मिनी ब्लॉग, आपला लॉंग ब्लॉग पण येणार आहे. तर नवीन आले असाल तर मित्रांनो फक्त प्लीज सबस्क्राईब करा एक शेतकरी मुलाला, जे की आपण पोळ्याचं पण मिनी ब्लॉग तिथून स्टार्ट केलं आहे आणि पेमेंटचा पण मिनी ब्लॉग बनवला आहे फर्स्ट टाईम. याच्या आधी पण मला फर्स्ट पेमेंट भरपूर येऊन गेले, पण आपण जे की कमी प्रमाणात पेमेंट येतं त्याच्यावरती आपण ब्लॉग नाही बनवला. जे की आता त्या पेमेंटमध्ये मी मोबाईल घेऊ शकतो चांगला. तुम्ही आणि काही यूट्यूबचे नियम आहे त्याच्यावरती आपण डायरेक्ट कन्फर्म सांगू शकत नाही की जे की पेमेंट किती आलं आहे काय आलं आहे. त्यामुळे आपण तुम्हाला एक क्ल्यू म्हणून सांगतोय की जे आपण त्याच्यामधनं एक चांगला भारी मोबाईल घेऊ शकतो, ॲपलचा पण घेऊ शकतो. पण तुम्ही याच्यावरून अंदाज लावू शकता जे की आपण यूट्यूबचे नियम वगैरे त्यामुळे आपण तुम्हाला पाळतो, त्यामुळे तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि प्रत्येक यूट्यूबर्स तुम्हाला कोणतंही खरं रिअलमध्ये पेमेंट सांगू शकत नाही. जे की थंबनेलवरती असतं रिअल, पण ते रिअलमध्ये तुम्हाला पेमेंट सांगू शकत नाही. जे की स्ट्राईक येण्याचे भरपूर चान्स असतात. स्ट्राईक आल्यानंतर आपण एक हप्ता व्हिडिओ अपलोड करू शकत नाही. भरपूर त्या यूट्यूब त्यांच्या मनावरती असं स्ट्राईक वगैरे कशी कोणत्या प्रमाणात कशी द्यायची. एक माझा मी ज्या यूट्यूबरला बघून रिअलमध्ये सांगतोय मित्रांनो तुम्हाला, ज्या यूट्यूबरला बघून मी आज यूट्यूब स्टार्ट केलं आहे आणि ज्या यूट्यूबरचे ब्लॉग बघून मी ब्लॉग बनवायला चालू केले, त्या यूट्यूबरला 2 झाले त्याचे 1.5 वर्षामध्ये 2.5 लाख सबस्क्रायबर केले. आणि त्याला म्हणजे तो ट्रॅव्हलर ब्लॉगर आहे एकदम, त्याचे व्हिडिओ 50-50 40-40 लाखापर्यंत व्ह्यूज जातात. ब्लॉग व्हिडिओ 15-20 मिनिटाचे असतात. ज्याच जम्मू काश्मीरचा मित्र आहे. आणि तुम्ही तुम्हाला रिअलमध्ये बघायचं असेल तर एक ए के राजपूत म्हणून हे चॅनल आहे मित्रा त्याचं, आणि अंकुश नाव आहे त्या मित्राचं. त्याच मित्राचे मी पूर्ण रिस्पॉन्स म्हणजे सॉरी आपण काय म्हणतो गुरु, थोडक्यात आपला गुरु.
गुरु म्हणून आपण ते पूर्णपणे ज्या मित्र चॅनल बघितलं आणि त्या मित्र चॅनलवरती आपण पूर्ण शिकलो. आणि तुम्हीसुद्धा एक यूट्यूब चॅनल तयार करा मित्रांनो. शेतीला एक जोडधंदा पाहिजे, हर एक शेतकरी मुलगा वरती गेला पाहिजे. आणि जे की नवीन आला असेल तर मित्रांनो प्लीज कमेंट करीत चला. थोड्या करू चला मित्रांनो, एक नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनलला शेतकरी मुलगा म्हणून सपोर्ट करा. प्लीज आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही एक वेळेस चेक करू शकता आपला चॅनल, त्यावेळेस तुम्ही चॅनलला ते सबस्क्राईब करू शकता. पण सध्या ना एक लाईक करा मित्रांनो, जे की नवीन एनर्जी मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी. आज जे की मी ब्लॉग बनवू शकलो नाही, कारण की आपल्यामध्ये आपल्या घराजवळ एक साप नागदेवताने दर्शन दिले होते, त्यामुळे आपण आज व्हिडिओ बनवू शकलो नाही. एक फक्त मिनी ब्लॉग जोगी खाली म्युझिकवरती आपण बनवला आहे, ते पण मी आपला स्वतःच ॲडिओ नाही टाकले, कारण की हेच कारण केलं का आपल्या इथे एक छोटासा नागदेवता निघाला होता की त्याच्यामुळं खूप दिवसभर डिप्रेशनमध्ये होतो आणि स्वतः मलाच दर्शन झाले त्याचं. मी आपलं बाजरीचं काम करत होतो, चारा बांधत, त्या नजर गेली माझी आणि खूप लांब होता मित्रांनो तो, 5 ते 6 फूट लांब होता आणि जे की तांबडा कलरचा होता, जे की धामीन म्हणतात असं मी तर नाही ओळखू शकलो, पण मग मी ज्या जणांना सांगितलं ते धामीन असू शकते, लांब लचक धामीनच असते, पण ती मित्रांनो काही करत नाही. फक्त नवीन ज्यावेळेस बघतो माणूस अपघातामध्ये, ज्यावेळेस कोणताही साप असो डसकतो माणूस 100%. कमेंट करीत चला, लाईक पण करा मित्रांनो. जे की आमच्याकडे एक मेन गोष्ट तुम्हाला सांगायची, जे की ड्रोन हर एक महाराष्ट्रामध्ये सध्या तेच प्रसार होतोय. आम्ही सुद्धा इथं काल रात्री मी 9 वाजता गावामध्ये गेलतो, म्हणजे गणपतीचं पेठ चालू आहे त्यासाठी येणं जाणं, आपण गावापासून 1 किलोमीटर अंतरावर आपली वस्ती आहे. तर मी गावामध्ये गेलतो तर रात्री 9च्या दरम्यान मी एक ड्रोन बघितला, त्याच्यावरती गाडी, नवीन गाडी तुम्हाला तर माहितीच आपली, जे कंटिन्यू सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती असेल आपण HF deluxe नवीन गाडी घेतली, जे की मी खाली केली, म्हणजे क्रॉस करून त्याच्यावरती बल्ब लावला, जे की ड्रोन एक साईडला निघून गेलं. तरी आज पुन्हा ड्रोन पाहिले, कमीत कमी 7-7:30च्या टायमिंगला ड्रोन बघितले तरी. आणि न्यूजला अशी बातमी अशी बघितली मी, जी की जे कोणती कंपनी त्याचं नाव वगैरे सांगता येणार नाही, तर अशी अफवा वगैरे बसू नका मित्रांनो, जे की ड्रोननी चेक ड्रोन रात्री येतं, पूर्ण चेक करतं वस्ती वगैरे, म्हणजे चोरी करायची असेल तिथं पूर्ण चेक करतं. असं असले कोणताही म्हणजे संकट नाही येणार मित्रांनो. आणि तो फायदा घेऊन चोर करू शकता आता. पण याच्या आधी असा प्रसंग नव्हता, जे की कोणती एक कंपनी तिना कंपनी टेंडर घेतलं का पूर्णपणे मॅप आपलं पूर्ण मॅप जे की काय सांगता येणार नाही एवढं बेस्ट. मला एक जण मला सांगितलं, मी बी डायरेक्ट शो असं नाही त्याच्यावरती, पण तुम्हाला सांगतो असं कोणतंही घाबरल्यासारखी गोष्ट नाही की जे की ड्रोननी वरून आपलं पूर्ण चेक केलं जातं आणि रात्री चोर येतात. अशी अफवा गावाकडे ती खूप व्हायरल झाली होती, पण अशी नाही. आणि याच्यानंतर सांगू शकत नाही मित्रांनो, काही चोरं हुशार असू त्याच्यामुळे याचा फायदा घेऊ शकता, पण अशातले काय भाग नाही. ते ड्रोन वगैरे त्यांचं काहीतरी मॅप वगैरे सॉरी त्यांचं काहीतरी काम चालू आहे या अर्थाने, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. आणि आमच्याकडे खेडेगावामध्ये खूप अफवा पसरली, ड्रोनने म्हणे चेक केलं जातं, त्यानंतर चोर येतात आणि ड्रोनवरतीच असतो. चोरी केल्यानंतर ड्रोननी लक्ष ठेवलं जातं, माणसं वगैरे इकडून येत आहे. तर मग असो आहे, असो ते काही असो, ते प्लॅनिंग मी नाही आहे, ती चोरांची प्लॅनिंग आहे. आणि मित्रांनो कमेंट करीत चला, न आले असेल तर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका, जे की शेतकरी मुलांना तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. जे की कुठून बोलताय ते पण समजेल, कुठून बोलताय. मी छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्टमधून बोलतोय. जे जुने सबस्क्रायबर असेल त्यांना तर माहीत असेल का आपण एक शेतकरी ब्लॉगर आहोत आणि जे की आपल्या जीवनातले रुटीन ब्लॉग, जे की नवीन घटना आसपासची ते पण टाकत असतो आणि डेली रुटीनचे ब्लॉग येतच असतात, त्यातलाही काही भाग नाही, पण जे की आसपासचे होणारे बदल वगैरे नैसर्गिक बदल जे की आपल्या डोळ्यांना दिसतात ते कॅमेऱ्यात कैद करतो आणि तुमच्यापर्यंत पोचायचं भाग्य भेटलंय मला, त्यातच मी आनंदी आहे. कारण की आपण यूट्यूबने खूप मदत केली, तसं नाही तर तुमचे खूप सर्वांचे आभार आहेत, धन्यवादही करतो की जे आपलं यूट्यूबचं पेमेंट 6-1 महिन्यापासून चालू होऊन त्यानंतर मी त्याच्यावरती एक HF deluxe गाडी पण घेतली. आणि मी याच्यावरती ब्लॉग बनवला आहे, जे की मोबाईल मी नवा घेतला आहे, मोबाईल मी हप्त्यावर घेतला आहे, त्याच्यामुळं आपण याच्यावरती काय ब्लॉग बनवला नाही आणि मोबाईल मी घेतला आहे.
Vivo T2 Pro, Vivo T2 Pro तुम्ही बघू शकता. ऑनलाईन प्राईस काय याची. मी याच्यावर 5,000 रुपये डाऊन पेमेंट भरून घेतला आहे. फक्त याच्या डिलक्स गाडी ती पण हप्त्यावर घेतली, जे की यूट्यूबचं पेमेंट येतं, पण जे यूट्यूबच्या पेमेंटमध्ये यायला पैशाला काहीच लागत नाही, पण जायला इतक्या वाट आहे का बस. कधी पेमेंट यायच्या आधीच त्याचं प्लॅनिंग ठरलं असतं की इतके इकडे जाणार, इतके इकडे जाणार. हॅलो मित्रांनो, तुम्ही कमेंट करा मित्रांनो, कुठून बोलताय काय, जे की मला समजेल. आज एकही मित्रांनी कमेंट केली नाही आहे का? लिहायला प्रॉब्लेम येतोय की माझ्याकडूनच कमेंटचं ऑप्शन बंद झालं आहे? एक मिनटं. नाही नाही, चालू आहे, पण एकही कमेंट येत नाही. लाइव चैट में स्वागत है. अपनी निजता सुरक्षित रखना और इसमें ग्रुप दिशा के पालन करना भूले ज़्यादा ज़्यादा नहीं. कमेंट्स चालू आहे मित्रांनो, एकही मित्राची कमेंट येत नाही. असा निश्चय करा की मित्रांनो, मी जे बोलत चाललोय मला बोरिंग वाटायला लागलंय. कमीत कमी एक कमेंट करा. एवढे 30 37 37 मित्र बघताय, त्या एक हाय म्हणून तरी कमेंट टाका, जे की मला मॅसेज कळेल की चालू आहे की नाही चालू आहे त्यासाठी. बाकी काय चाललंय तुमचं? तुमच्याकडे पाऊस पाणी वगैरे कसं आहे? आमची आता बाजरी सोंगणी झाली, लाणी झाली, आता बाजरीचा चारा बांधायला चालू आहे. जसे की नागदेवतांनी दर्शन दिलं होतं, तुम्हाला तर सांगितलं आहे मी. जे की नवीन फॅमिली मेंबर ॲड झाले त्यांना पण सांगू इच्छितो की आज नागदेवताचं आपल्याला दर्शन झालं आहे. अजून पण थोडंसं लक्षात येतोय माझ्या की दुपार आपण कसा नागदेवता बघितला, जे की छत्रपती संभाजीनगर. अण्णा अली इन ऑन. नमस्कार भाऊ, हाय. तुम्ही फर्स्ट कमेंट केली, तुम्ही आजचे आपल्या चॅनलवरती फर्स्ट कमेंट करणारे विजेता आहेत अण्णा ऑल इन वन.
नमस्कार भाऊ, धन्यवाद तुम्ही फर्स्ट कमेंट केली. याचा अर्थ की बाकीचे नुसतेच बघतायत, कमी कमी एक खाली कमेंट तरी करा. कमेंट करायला काय जात आहे? तुमची मोबाईल चार्जिंग संपणार, तुम्ही व्हिडिओ बघताय याचा अर्थ चार्जिंग जातीच तुमची. यस यस, हो दादांना समजलं बघा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर व्हिजिट द्या. शेतकरी मुलाचं चॅनल आहे. तुमच्या मनात वाटलं तर आपल्या चॅनलला जाऊन व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला आवडलं तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जे की लाईक करू शकता तुम्ही. लाईकचं काही अडचण नाही, लाईकला तुमचं थोडासुद्धा वेळ वाया जात नाही. जे की आपण स्किप करता, स्किप करायच्या ऐवजी आपण त्याच्यावरती थोडंसं टच करून पुन्हा स्किप करू शकतो. तुम्हाला नसेल आवडत तर आपले तुम्ही चॅनलवरती जाऊन, सॉरी चॅनलवरती तुम्ही जाऊन बघा, जे की आपले पूर्ण शेतकरी चॅनल आहे मराठमोळी माणसाचं, शेतकरी मुलाचं, तुम्ही जाऊन बघू शकता. जे की Anna in line, sorry Anna all in one. Yes, धन्यवाद भाऊ. हां, मी जे बोललो त्यासाठी येस म्हटलंय. धन्यवाद धन्यवाद. कुठून बोलताय आपण? कुठलं डिस्ट्रिक्ट आहे आपलं? जे की आपण यावर्षी आपण बाजरी अलग केली, जसं हे ब्लॉग लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती येणार आहे. जे की टोपून लावलेली बाजरी, जे कंटिन्यू सबस्क्रायबर फॅमिली आपली मागची असेल त्यांना माहीत असेल की आपण बाजरी यावेळेस कशी लावली. तर आपण हाताने नवीन आले असेल त्यांना पण सांगतो, जे की बोटाने टोपून आपण बाजरी लावली. बाजरी कमीत कमी 15 गुंठे ते 20 गुंठे आहे आणि जे आपण लगेच एक हप्त्यामध्ये आता लगेच काढणार आहोत. त्यानंतर तुम्हाला ॲव्हरेज करूनच जाईल. आणि बाजरीची हाईट पण एकदम कमी आहे, जे की मी लाणी करता वेळेस, जे की आम्ही लाणी डायरेक्ट ओरडून केली, खाली पाडून खाली करता, पण ज्यावेळेस पाऊस चालू होता आम्ही डायरेक्ट वरून लाणी केली आणि लाणीचा असा फायदा झाला की लगेच खाली चारा पाडल्याच्या ऐवजी कंस डायरेक्ट घरामध्ये आले होते, म्हणजे आणून टाकले होते. हाय हाय. तर पूर्ण आपण आता सध्या पाऊस कमी झाला आहे. मागं आठवडाभर भरपूर पाऊस चालू होता, जे की आता कमी झाला आहे. तर आम्ही शेतामध्येच पोळ घालून ठेवली, नाही की 8 दिवसामध्ये आपला आपलं मळणी यंत्राने आपलं बाजरी काढणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता 15 गुंठ्यामध्ये बाजरी किती आवरेज देते, हाताने टोकून लावलेली बाजरी. तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण जाऊन बघा, मी पण व्हिडिओ पण बनवलेत, पण आवरेज देताना हे पण आपल्या लवकरात लवकर चॅनलवरती ब्लॉग येणार आहेत. तर आपण शेतकरी मित्रांनो, जे की कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेऊ शकतो, मी पपईचं पण व्हिडिओ टाकला होता. आपण 1.5 वर्ष झाले तर पपईचा पण बाग लावला होता, त्याविषयी पूर्ण माहिती डिटेलमध्ये टाकली होती. आणि जे की आपण टरबूज हे पीक दरवर्षी घेतो, जे की टरबूजचं लागवडीपासून तर पूर्णपणे बेड तयार करण्यापासून तर आपण पूर्णपणे शेवट आपले कतरणसुद्धा गेली तो पण व्हिडिओ आपण त्यामध्ये पूर्ण ॲड करतो. पूर्णपणे माहिती टरबूज लागवडीची ती आपल्या चॅनलवरती येत असते पूर्ण व्हिडिओसहित. आणि आपण स्वतः राबतो शेतामध्ये, त्याच्यामुळे कुठलाही फेक गोष्ट नाही मित्रांनो. तुम्ही याच चित्र अनुभवायचं असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पुन्हा व्हिडिओ चेक करू शकता, जे की एक नाही ते 2 वर्षाच्या असं नाही, मागच्या वर्षी नाही, मागच्या वर्षी पाणी कमी होतं त्यामुळे आपण टरबूज नाही लावले. तर 2 वर्ष झाले तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आपण टरबूजसुद्धा पपईमध्ये टरबूज आपण लावले होते, सॉरी टरबूज लावून आपण त्यामध्ये पपईचं पीक घेतलं आहे. आणि पपई आल्यानंतर 1.5 वर्ष का टरबूज घेतलेच नाही आपण, का बरं की पाऊस कमी होता मागच्या वर्षी, जे की आम्ही मराठवाड्यामध्ये येतो त्यामुळे इकडं कंटिन्यू दुष्काळ असतो. आणि शेतीचे पूर्ण माहितीचा व्हिडिओ मी याच्यावर यूट्यूबवर तर टाकत असतो. बाकी काय चाललंय मित्रांनो, कुठून बोलताय? नुसता मीच एकटा एकटा माझं तोंड दुखायला लागलंय एकटा एकटा बोलू बोलू. कुठून बोलताय काय? बस एकच दादानी कमेंट केली फक्त बस, ते पण गेले की काय माहिती. कुठून बोलताय मी त्यांना विचारलं, त्यांनी काही कमेंट केली नाही. त्यानंतर 3 कमेंट केल्या बस. आणि तुम्ही कुठून बघताय मित्रांनो? आपण छत्रपती संभाजीनगर आणि ज्यामध्ये वैजापूर डिस्ट्रिक्टमध्ये छोटंसं गाव आहे, त्या गावातून मी बोलतोय. आमचे वैजापूरचे आमदार श्री बोरनारे साहेब त्यांनी आत्ताच संसदपटू म्हणून आपले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम त्यांच्या हाताने घेतला आहे. तर वैजापूरचं नाव एक चांगलं वरती आणलं आहे सरांनी.
एक चांगल्या प्रकारची गोष्ट आहे, त्यामुळे आपण यूज केली नाही तर आपण राजकारणाविषयी अजिबात इंटरेस्ट ठेवत नाही. आणि तुम्ही आपलं एक चॅनलवरती हे बघितलं असेल की जे आपला भाऊ पोलीस झाला आहे, किशोर, माझा लहान भाऊ मधला, जे की आपण एक पावसाचा व्हिडिओ बघितला, त्यामध्ये किशोर हायपा पाणी चेक करताना त्यावेळेस तो दुसऱ्या गावाहून आलता घरी, अकॅडमीत असतो तो बायसात, म्हणजे आतापर्यंत होता, जे की आपल्या ब्लॉगमध्ये येऊ शकला नाही. आणि त्या दिवशी घरी आलता, त्या दिवशी आपण ब्लॉगमध्ये घेतलो होतो त्याला. त्यानंतर आपण तो SRPF Goregaon Mumbai इथे लागला आहे. आताच 8 दिवस झाले, आपण चॅनलवरती व्हिडिओ पण बघितला असेल, त्याची निवड झाली. तर त्याच्यावरती सुद्धा ब्लॉग येणार आहेत, कारण की मोनू तो छोटा भाऊ आहे. किशोर आल्यानंतर आपण त्याच्यावरती डिटेलमध्ये त्याच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत. आता तुम्ही बोलतही नाही आहे आणि माझा पण जेवणाचा टायमिंग झाला आहे. तुम्ही कमेंट केली तर मित्रांनो आपण थोडंसं थांबू शकतो. एक पणही बोलत नाही आहे. थोडा थोडा काल पाऊस आलता, आजही थोडा आलता. तुमच्याकडे कसा चालू आहे? गणपतीची तयारी धूमधडाक्यात चालू आहे की कमीत कमी गणपतीवरती कमेंट करा. हे बघा आता खूप टाईम झाला आहे, सॉरी खूप टाईम झाला आहे. आणि आता उद्या तर नाही, परवा आपला याचा बाजीवाचा ब्लॉक येणार आहे. त्याच्यानंतर आपण लाल कांदे तर बघितले, आपण शेतामधले पूर्ण पिकं घेतो, जे की खरीप हंगाम असन पूर्णपणे. आणि जे मूग लावला, एक पीक काढलं, त्याच्यानंतर आपण लाल कांदे लावले आणि त्यामध्ये नंतर लाल कांदे काढून टरबूज करणार आहोत. म्हणजे एकाच शेतात 3-3 पिकं घेत आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, जे की कोणत्या टायमिंगला कोणतं पीक करायचं हे सर्व माहिती मी याच्यावरती टाकत असतो, जे की शेतकरी असाल त्यांनी. बाकी गणपती आलेच आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
सध्या आमच्याकडे, सॉरी, आमच्या घरी दरवर्षी गणपती असतात, पण यावर्षी गणपती नाही आहे, कारण की थोडीशी अडचण आहे. त्यामुळे आपण गावामध्ये गल्लीतला गणपतीमध्ये तुम्ही ब्लॉग बघितला असाल, त्या शेजारी आपण छोटासा गणपती त्यांना दिलते, आणून दिलता, तिथं विराजमान केलं आहे गणपती बाप्पाला आपल्या. तर घरी नाही चालत, कारण की थोडीशी अडचण असल्यामुळे त्याचं आपल्या घरी आगमन होऊ शकलं नाही. आपण गावामध्ये मोठ्या गणपती छोटं गणपती विराजमान केला आहे, कारण की त्याचं कारण असं आहे की आमच्या तुम्ही ओळखत असाल दत्तू, आपण जे की गोरे चालू करत होते तेव्हा आपण व्हिडिओ काढला होता, लाईव्ह केला काही, आणि जे की बैलाचे चांगले एक्सपिरियन्स माहिती त्यांना का तिथं आपण त्यांना मुलगा झाला आहे, त्यांचाही खूप खूप अभिनंदन. त्याच्यामुळे आपण गणपती आणले नाही का आपल्या घरी. कुठून कुठून बोलताय मित्रांनो, सॉरी, कुठून कुठून बघताय मित्रांनो, कमेंट करा, जे की मला पूर्ण समजेल. टाईम खूप झाला मित्रांनो, 9 वाजून 6 मिनटं. चला उद्या पुन्हा 8 वाजता आपण पुन्हा लाईव्ह भेटूया, जे की एक नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट. जय किसान, जय जवान मित्रांनो.